5 जुलै 2024 रोजी मानधनात 1000 रुपयाची वाढ, परंतु शासन निर्णयाची अंमलबजावणी नाही. राज्यातील पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांना मध्यान्ह भोजन देणाऱ्या शालेय पोषण आहार कामगारामध्ये विधवा, घटस्फोटित, दलित, OBC व गरीब घरातील गरजू पुरुष महिला काम करतात. त्यांना सकाळी 9 ते दुपारी 3 वाजेपर्यंत अनेक प्रकारची कामे करावी लागतात. त्यांच्या या कामामध्ये 6 तास वेळ जातो आणि या मोबदल्यात त्यांना देशात इतके कमी मानधन कुठेच नाही असे 83 रुपये रोज याप्रमाणे 2500 रुपये महिना मानधन दिले जाते आणि ते पण वेळेवर मिळत नाही. 5 जुलै 2024 रोजी राज्य शासनाने कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये शालेय पोषण आहार कामगाराच्या मानधनामध्ये 1000 रुपयाची वाढ करून शासन निर्णय जाहीर केला आहे, पण त्याची अंमलबजावणी केली नाही. शालेय पोषण आहार कामगारांना 10 महिन्याऐवजी 12 महिने मानधन द्या. शालेय पोषण आहार कामगारांना केरळ राज्याप्रमाणे 18,000 रुपये मानधन द्या. भाऊबीज म्हणून दिवाळीच्या सणाला बोनस द्या. शालेय पोषण आहार कामगाराच्या शासकीय सेवेत कायम करा. वर्षातून 2 युनिफॉर्म द्या. 5 सप्टेंबर 2024च्या शासन निर्णयाच्या प्रभावीपणे अंमलबजावणी करा इत्यादी सह अनेक मागण्यासाठी आझाद मैदान येथे महाराष्ट्रातून हजारो महिलांनी मोर्चामध्ये सहभाग नोंदवला होता. यावेळी शासनाच्या विरोधात घोषणा देऊन आझाद मैदान घोषणांनी दणाणून सोडले होते. यावेळी 5 जणांचे शिष्टमंडळ शालेय शिक्षण मंत्री या माननीय दादासाहेब भुसे यांना भेटून सविस्तर चर्चा करण्यात आली. 1000 रुपयाच्या वाढीसाठी या अधिवेशनामध्ये निर्णय घेऊन त्याची अंमलबजावणी केली जाईल असं अनेक मागण्याबाबत सकारात्मक निर्णय घेतले जातील असे शालेय शिक्षण मंत्री यांनी आश्वासन दिले. यावेळी मोर्चाला मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने सचिव मंडळ सदस्य comrade Shailendra Kamble, comrade S K Renge, सीटूचे राज्य कोषाध्यक्ष कॉम्रेड KR Raghu, anganwadi कर्मचारी युनियनचे राज्याचे नेत्या व सीटूच्या पदाधिकारी कॉम्रेड R mighty Irani, Talasari panchayat समितीच्या सभापती comrade Sunita Singda, comrade AB Patil, comrade doctor Ashok Thorat, comrade Meera Shinde, comrade Anil Misal, comrade Bhaiya Deshkar, comrade Sharad Patil यांनी मोर्चाला मार्गदर्शन केले. यावेळी त्यांच्यासह फेडरेशनचे सर्व पदाधिकारी व सदस्य यावेळी उपस्थित होते. तसेच या मोर्चा यशस्वी करण्यासाठी महादेव गारपवार, लता खेपकर, नंदा बांगर, हेमलता शेळके, रामचंद्र बरफ, वैशाली मुजेवार, संगीता चौधरी, गणेश जाधव, संतोष शिर्के, कुसुमताई देशमुख, दिलीप पोपळे, सुरेश गायगुंडे इत्यादीसह अनेक जिल्ह्याच्या व तालुक्याच्या संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मोर्चा यशस्वी केला.